हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, तुमचा आमचा सर्वांचा लाडका सूरज चव्हाण लवकरच लग्न करणार असल्याची चर्चा सध्या चांगलीच रंगली आहे आणि याची हिंट देखील खुद ankita walawalkar हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून दिलेली आहे. बिग बॉस सीझन पाचचा विजेता सूरज चव्हाण लवकरच विवाह बंधनात अडकणार की काय हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. बिग बॉस मराठीचं शेवटचा सीझन काही अर्थानं थोडा वेगळा ठरला, ज्यामध्ये रितेश देशमुख यांनी सूत्रसंचालन केलं होतं. त्यामध्ये टिकटॉक स्टार सूरज चव्हाण याला पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या आणि हा काही जास्त काळ टिकणार नाही असं देखील बऱ्याच जणांचा संभ्रम होता. पण जे हे म्हणत होते तेच पुढे त्याचे समर्थक झाले आणि बिग बॉस मराठी सीझन पाचचा तो विजेता ठरला. तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यासाठी खूप चर्चेत असतो आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की त्यांनी किती गोरगरिबीत ते दिवस काढलेले आहेत. त्यामुळे हे यश मिळवल्यानंतर अनेकांनी त्याच्याकडे धाव घेतली आणि अनेकांनी त्याची प्रशंसा देखील केली. तोपर्यंत त्याच्या डोक्यावर काही छप्पर नव्हते, पण नंतर त्यांचे घर बांधण्याचे आश्वासन अजितदादा यांनी पूर्ण केले. सूरज बरेचदा त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर घरच्या बांधकामाचे फोटो देखील देख-, दाखवत असतो. बिग बॉसच्या घरात असताना त्याने अनेकदा त्याच्या ब्रेकअपबद्दल सुद्धा सांगितलं आहे आणि त्याच अनुषंगाने तो कविता देखील लिहायचा होता. guligat dhoka हा शब्द त्याला इथूनच व्हायरल झाला. पण काही दिवसांपूर्वी त्याने एका मुलीसोबत फोटो शेअर केलेला, त्यामध्ये त्यांनी स्वतः दाक्षिणात्य पोशाख परिधान केलेला, तर मुलीने मात्र स्वतःचा चेहरा झाकून घेतलेला. त्यामुळे सूरज चव्हाणच्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रेमाची एंट्री झाली की काय असा अनेकांनी अंदाज बांधला होता. काहींना हा त्याचा कोणता तरी प्रोजेक्ट असावा किंवा कोणती तरी नवीन रील शूट करतोय असं वाटलं होतं. पण आता त्या फोटोमागचे सत्य बाहेर येत आहे, कारण सूरजला भावाप्रमाणे जपणारी त्याची लाडकी बहीण अंकिता प्रभू वालावलकर हिने नुकत्याच सूरजच्या गावी भेट दिली आणि आपल्या इन्स्टावर दोन फोटो शेअर केले. एखाद्या फोटोत ती सूरजसोबत नवीन घरासमोर उभी आहे, तर दुसऱ्या फोटोमध्ये तिने एका मुलीला मिठी मारली आहे. त्या मुलीचा जो फोटो आहे तो हार्ट इमोजीने लपवलाय, पण तिने दिलेले कॅप्शन लक्ष वेधून घेतंय. त्यात तिने म्हटलंय की सूरजला खूप खूप शुभेच्छा, लग्नाला येणं शक्य होईल असं वाटत नसल्यामुळे ही भेट. याचा अर्थ सूरज नक्कीच लवकरात लवकर बोहल्यावर चढणार हे मात्र खरं. खुद्द अंकिताने हे म्हटल्यामुळे या चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे सूरज चव्हाणच्या आयुष्यात आलेली ही मुलगी कोण असेल हे जाणून घेण्याची उत्सुकता त्याच्या चाहत्यांना लागली आहे. तर एप्रिल महिन्यात त्याचा झापूक झुपूक हा सिनेमा प्रदर्शित झाला. या सिनेमाला गाणी प्रचंड गाजली, पण बॉक्स ऑफिसवर त्याला हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, सूरज चव्हाणच्या आयुष्यात आलेली ही नवी मुलगी कोण असेल हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच अपडेट्ससह, तोपर्यंत काळजी घ्या.